नमस्कार मित्रांनो, सोयाबीन लागवड होऊन जवळपास 40-45 दिवस झाले आहेत. त्यामुळे सोयाबीनला 5 ते 10% फुलोरा चांगल्या अवस्थेत दिसून येत आहे. सोयाबीन पीक फुल अवस्थेत असताना जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर सोयाबीनचे उत्पन्न कमी होऊ शकते. यासाठी शेतकरी बांधवांनी फुलोरा अवस्थेत असताना काय काळजी घ्यावी याची माहिती आज आपण घेणार आहोत. सोयाबीन पीक फुलोरा अवस्थेत असताना पिकामध्ये कोळपणी खुरपणी करू नये. कोळपणी खुरपणी करताना सोयाबीन पिकाला धक्का लागून फुले गळण्याची शक्यता असते. त्यामुळे सोयाबीन पीक फुलोऱ्यात असताना आंतरमशागत करू नये. तसेच रासायनिक खताचा वापर करू नये. पीक फुलोऱ्यात असताना रासायनिक खताचा वापर केल्यास फुलगळ होण्याची शक्यता असते. तसेच रासायनिक खत फुलोऱ्यावर पडल्यावर फुले खराब होऊन गळून जातात. तसेच सोयाबीन फुलोरा अवस्थेत असताना कोणत्याही परिस्थितीत तणनाशकाचा वापर करू नये. फुलं लागत असताना तणनाशकाचा वापर केल्यास सोयाबीन पिकावर ताण येऊन सोयाबीन पिकाची फुलगळ होत असते. सोयाबीन फूल लागत असणाऱ्या अवस्थेत सोयाबीन पिकाला पाण्याचा ताण पडू देऊ नये. म्हणजेच पाण्याचा ताण पडल्यास सोयाबीन पिकाची फुलगळ होत असते. आपल्या भागात शेतकरी सोयाबीन पीक फुलोऱ्यात असताना प्लॉटमध्ये जाऊन फवारणी, खुरपणी, कोळपणी करत असतात. पण सोयाबीन पीक फुलोऱ्यात असताना जर आपण प्लॉटमध्ये ये जा केल्यास परागीकरण होण्यास प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे सोयाबीन पीक फुलोऱ्यात असताना शेतामध्ये जाणे टाळावे. आपल्या भागात ज्या ठिकाणी सोयाबीन वाढ जास्त प्रमाणात झाली असेल, सोयाबीन दाट असेल किंवा पाने कवळी व लसलशीत असतील तर अशा ठिकाणी जास्त प्रमाणात पिवळा मोजॅक म्हणजेच येलो मोजॅकचा प्रादुर्भाव दिसून येत असतो. पिवळे पडलेली पाने तसेच कोकडलेली पाने व रस शोषक किडीचा प्रादुर्भाव दिसून येतो. तेव्हा नियंत्रणासाठी सगळ्यात पहिले अशी झाडे उपटून टाका किंवा प्रति एकरी 15 ते 20 चिकट सापळे लावावे. तसेच रस शोषक किडीच्या नियंत्रणासाठी योग्य त्या कीटकनाशकाची फवारणी करावी. धन्यवाद.